श्री स्वामी समर्थ. मी कोमल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कुठे जाणार आहोत हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगेलच, कारण जाणार होतो एका ठिकाणी आणि गेलो भलत्याच ठिकाणी. भलत्याच म्हणजे झालं चांगलं देवदर्शन वगैरे सगळं झालं, त्याच्यामुळे दिवस आपला वाया तर गेलेला नाही आहे. दोन ठिकाण मस्त आपण फिरलेलो आहोत, तर ते या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. तर झालं असं, आम्ही जाणार होतो सर्पोद्यान जे आहे कात्रजचं तिकडे, पण बुधवार असल्यामुळे ते बंद होतं आणि लकीली आम्हाला माहीत नव्हतं की ते बुधवारी आता बंद ठेवतात. मग तिथे न जाता आम्ही पुढे जाण्याचा निर्णय घेतला. तर त्या अगोदर तुम्ही पाहिलात शनिवारवाडा. आता शनिवारवाड्याच्या पुढेच आपलं दगडूशेठ हलवाई यांचं मंदिर आहे. तर तिथे आम्ही थांबून दर्शन न घेता, कारण गाड्या लावायला जागा नाही आहे तिथे, त्याच्यामुळे असंच जाता जाता दर्शन घेतलं. आणि आता माझ्यासोबत तुम्हीसुद्धा दर्शन करा, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. तर पुढे आपण कुठे जाणार आहोत हे तुम्हाला लगेचच कळणार आहे. छान गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे, तर आता आपण जाऊयात. हे मंदिर आहे इस्कॉन मंदिर, जे कोंढवा येथे आहे. आणि इथे आल्यानंतर एकदम शांत आणि सुंदर असंच वाटतं, कारण आम्हीसुद्धा पहिल्यांदाच आलो होतो आणि खरं सांगू आल्यानंतर इतकं छान वाटलं. कोंढव्यापर्यंत कधी पोहोचलो हे आम्हाला कळालंच नव्हतं, कारण इस्कॉन मंदिर हे आम्ही सुद्धा पहिल्यांदाच बघणार होतो. आणि तिथूनच जवळ जे आहे स्वामीनारायण मंदिर, तिथेसुद्धा आपल्याला जायचं आहे, तर त्याचाही व्हिडिओ पुढे मी ॲड करते. तर बघा मंदिराचा संपूर्ण परिसर कसा आहे. हे मंदिर खूपच भव्य आणि इथे आल्यावर लगेच एक वेगळी शांतता जाणवते. चला मग आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूयात. अशा पद्धतीने मी स्कार्फ का घेतला असेल हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण आपण जाणार होतो सर्पोद्यानला आणि लकीली आपण येऊन पोहोचलेलो आहोत इस्कॉन टेम्पलला. आणि मंदिराच्या ठिकाणी वेस्टर्न कपडे अलाउड नसतात आणि आपल्या मनालासुद्धा ते श बरोबर वाटत नाही, तर त्यासाठी मी तो तसा स्कार्फ घेतला होता. तर आता समोरच तुम्ही बघताय श्री राधा वृंदावन चंद्रांची मूर्ती आहे. खूपच सुंदर सजावट इथे केलेली आहे. या पडद्यामागे जेव्हा ओपन होईल तो पडदा तर तेव्हा ते तुम्हाला दिसणारच आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण या नामाचा गजर ऐकल्यानंतर मन अगदी अगदी म्हणजे अगदी हलकं होऊन गेलेलं होतं. आणि मंदिराची सजावट किंवा मंदिराचं जे काही काम केलेलं आहे हे सुद्धा इतकं पाहण्यासारखं आहे. तर हे दोन हजार तेरा साली उघडलं गेलेलं मंदिर आहे. तेव्हापासून इथे हजारो भक्त येतात. भगवद्गीतेवर आधारित कीर्तन, प्रवचन आणि ध्यानधारणा इथे नियमित चालतात. तर त्याच्यामुळेच आम्ही ज्या दिवशी गेलो तर त्या दिवशीसुद्धा खूप गर्दी होती. आणि त्यात जर तुम्ही इथे कीर्तनाच्या वेळेस आलात तर अनुभव अजूनच जबरदस्त होतो. पूर्ण सभामंडपात फक्त हरे कृष्ण हरे नाम यांचा जप चालू असतो. अगदी स्पि स्पिरिच्युअल जे म्हणतो आपण व्हायब्रेशन, तसं फील होतं आपल्याला.
तर बघा आता आरतीची वेळ आहे आणि इतकं छान सजावट केलेली आहे, म्हणजे पाहून माझं तर मन अगदी प्रसन्न होऊन गेलं, कारण मी पहिल्यांदाच एवढे छान मूर्तीचे जे त्यांनी सजावट केलेली होती ते पाहिलं होतं. आणि एका वेळी आपण एवढ्या छान छान मूर्त्या बघतो. तर काय आहे ते मी तुम्हाला सांगते. राधा वृंदावनचंद्र, श्री बालाजी, गौर निताई, जगन्नाथ, बालभद्र, सुभद्रा या मूर्त्या आहेत तिथे. जसं मी तुम्हाला सांगितलं तिथे भजन चालू होतं आणि आरतीची नैवेद्याची सुद्धा वेळ होती. तर तेव्हा तिथे जो व्यक्ती आहे तो कशा पद्धतीने मंत्रमुग्ध होऊन अगदी भानच नाही आहे कशाचं, आणि ते मला इतकं वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचवावं म्हणून मी ते शूट केलं आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी करते. आणि इथे काव्याचं बघा, मागून जे लोकं टाळ्या वाजवत होते तर त्यांच्याकडे ती एकटक पाहत होती. तर एक्झॅक्ट हे मंदिर कुठे आहे ते आता मी तुम्हाला सांगते. कोंढवा बायपास रोडवर जवळच कात्रज पुणे स्टेशनपासून फक्त दहा दहा मिनिटांच्या अंतरावर हे मंदिर आहे. आणि सकाळी साडेचार वाजल्यापासून रात्री पावणे नऊपर्यंत तुम्ही इथे दर्शनासाठी येऊ शकता. पार्किंगची पण उत्तम सोय आहे, त्याच्यामुळे कुठलाही त्रास आपल्याला होत नाही. गो मोठी गाडी असो छोटी गाडी असो, व्यवस्थित आपण लावून दर्शनासाठी जाऊ शकतो. आणि आतमध्ये गेल्यानंतर आपण लगेच तर काही बाहेर येत नाही, कारण मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. सुमारे सहा एकर एवढा तो परिसर आहे, त्याच्यामुळे पाहायला पण खूप जास्त आहे. मंदिर मोठं असल्यामुळे आपणसुद्धा तिथे वेळ खूप घालवतो. खाली आल्यानंतर तिथे प्रसाद वाटपसुद्धा चालू होतं, तर आम्हाला तिथे हलवा मिळाला. आणि जे मोदक असतात तर ते असे म्हणजे व्हरायटीमध्ये त्यांनी तिथे प्रसाद ठेवलेला आहे. जे कोणी आपल्यासारखे इच्छुक लोक असतील तर ते तिथे प्रसाद वाटप करतात. आणि मंदिराचंसुद्धा तिथे जेवणाची जी वेळ आहे ती ठरलेली आहे, तर त्या वेळेमध्ये तुम्हाला तिथे खिचडी वगैरे मिळून जाते. एका बाजूला इस्कॉन गिफ्ट हाऊस आहे आणि गिफ्ट हाऊसमध्ये पण इतक्या छान छान व्हरायटी आहे, पण तिथे कॅमेरा अलाउड नसल्यामुळे काही शूट करता आलेलं नाही आहे. आणि ही जी आहे ती प्रसादाची लाईन आहे, तर तिथे आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि बाहेर जाण्यासाठी निघालो. तर त्या मंदिराच्या बाहेरचे काही फोटोज मी ॲड करते, ते आता तुम्ही पाहून घ्या. यानंतर आपण स्वामीनारायण मंदिर कसे आहे ते पाहूयात. आपण येऊन पोहोचलेलो आहोत स्वामीनारायण मंदिराच्या इथे. तर याची कमान जरी इथे आहे, एंट्री जरी इथून असली तरी गेट एंट्री आपल्याला ते इथून देत नाही, ते बॅक साईडने आपल्याला एंटर सांगतात व्हायला. आणि तिकडेच पार्किंगचे सुद्धा व्यवस्था त्यांनी केलेली आहे. इथे पार्किंगचं काही टेन्शन नाही आहे. मंदिराचा परिसर अगदी मोठा आहे.
कुठल्याही प्रकारची एंट्री फी नाही आहे किंवा पार्किंगसाठी कुठल्याही प्रकारची फी ते घेत नाहीत. त्याच्यामुळे अगदी छान आहे आणि येण्यासाठी एकदम उत्तम ठिकाण आहे. जर तुम्ही त्या जवळपास एरियामध्ये कुठे असाल तर एकदा नक्की भेट द्या, कारण मी जेव्हा गेले तर तेव्हा आम्हालाही असं वाटलं की अरे आपण याच्या आधी यायला हवं होतं, पण लकीली आपण आज येतो आहे. तर असो, हा मंदिराचा संपूर्ण परिसर आहे. सकाळी सात वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत हे मंदिर ओपन असतं आणि संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री साडेआठपर्यंत तुम्ही इथे दर्शन घेऊ शकता, अगदी विनामूल्य. ज्या आरतीच्या वेळा आहेत त्यासुद्धा ठरलेल्या आहेत. शृंगार आरती सकाळी साडेसात वाजता होते. राजभोग आरती दुपारी म्हणजे सा सव्वा अकरा वाजता होते किंवा आसपास, आणि संध्याकाळी जी आरती असते ती संध्याकाळी सात वाजता होते. तर तुम्ही या वेळेमध्ये जर तुम्हाला आरती हवी असेल तर तुम्ही या वेळेमध्ये तिथे येऊ शकता. हे मंदिर गावामध्ये नाही आहे, तर पुणे महानगरच्या बाहेरील शांत परिसरामध्ये आहे. मंदिराबद्दल थोडं आता आपण जाणून घेऊयात. तर दोन हजार सतरामध्ये या मंदिराचं पूर्ण काम झालं आणि ते सुद्धा फक्त चोवीस महिन्यांमध्ये हे कंप्लीट केलेलं काम आहे. मंदिरासाठी जो दगड वापरलेला आहे तो भारतीय गुलाबी लाल दगडांपासून बनवलेला आहे. एकही स्टील किंवा कॉन्क्रीट न वापरता केलेली ही निर्मिती. मंदिरामध्ये एकशे चाळीस खांब, एकशे नऊ तोरण आणि दहा हजारहून अधिक हस्तशिल्पमूर्ती व नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. कोरीव कामामध्ये भारतीय संस्कृती, पौराणिक कथा आणि भक भक्तिभाव प्रतिबिंबित होतो. मंदिरामध्ये जे अभिषेक आणि पूजाचं जे सभामंडप आहे तर तिथे भगवान स्वामीनारायण यांना जलाभिषेक करण्यास करण्याची संधी तिथे घेतात. हा भाग भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. सकाळी आणि संध्याकाळी होणाऱ्या आरत्या हे एक अद्वितीय अनुभव असतो. दिव्यांचा प्रकाश, मंत्रोच्चार आणि भक्तीचा भाव, मनाला शांतता हा आपल्याला कुठल्याही मंदिरामध्ये गेलो तर देऊनच जातो. तसंच या ठिकाणी आल्यावर सुद्धा तुमचं मन अगदी म्हणजे अगदी प्रसन्न होऊन जाणार, यात काही शंका नाही. मंदिराच्या आतमध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो तर तेव्हा आपल्याला मोबाईल स्विच ऑफ करायला सांगतात किंवा बाहेर काढण्यासाठी अजिबात अलाउड नाही आहे. मोबाईल, फोटोग्राफी काही आपण तिथे शूट करू शकत नाही. त्याच्यामुळे मंदिराच्या आतला आपण कुठलाही फुटेज या व्हिडिओमध्ये दाखवलेला नाही आहे, कारण तिथे तो अलाउडच नाही आहे. तिथे जे सिक्युरिटी गार्ड असतात तर ते आपल्या मागे मागेच असतात आणि जर का कोणी चुकून सापडलं आपल्याला काही शूट करताना तर ते मोबाईल जप्त करून घेतात आणि त्याबद्दल जे काही त्यांची तक्रार असेल किंवा काही फाईन असेल तर ते आकारतात. तर त्यापेक्षा आपण त्या नियमांचे पालन केलेलं कधीही चांगलं.
आणि अर्थातच या सगळ्यांमुळे मंदिराचं पावित्र्य जपण्याचं एक सोपा मार्ग आहे, जो मोबाईलमध्ये आपण अडकून न राहता जे काही आहे एवढ्या लांबून आपण प्रवास करून तिथंपर्यंत पोहोचतो, तर जे काही आहे ते आपण आपल्या डोळ्यांनी समोर पाहण्यात जी मजा आहे ते मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये जे आपण शूट करतो आणि घरी येऊन परत ते पाहत बसतो, तर तसं न करता त्यांनी हे खूप छान नियम तिथे लावलेला आहे. जे कोणी भक्त आहेत त्यांच्यासाठीच नाही आहे, तर वास्तुशिल्पप्रेमीसुद्धा इथे येऊन त्यांना छानच वाटेल. पर्यटक किंवा मनाला शांती शोधणाऱ्यांसाठी एक आदर्श स्थान आहे. Kondhwa येथे असलेल्या या मंदिराला भेट दिल्यावर प्रत्येकजण एका नवीन आध्यात्मिक अनुभूतीने भारावून जातो. अशा प्रकारची देवस्थाने आपल्याला भारतीय संस्कृतीची खरी ओळख जपतात, त्यात काही शंका नाही. चला आता आमचं देवदर्शन करून तर झालेलं आहे. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि माझ्यासोबत तुम्हीसुद्धा या मंदिरांचं दर्शन घेतलेलं असेल. तर तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अजून एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.